छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नाशिक शहरातील शरणपूर परिसरातील ख्रिस्ती समाजाची सर्व मालमत्तेचा मालकी हक्क असलेली The Church Missionary Trust Association Limited London स्थित कंपनी ॲक्टनुसार नोंदवलेली होती. या कंपनीने एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये नाशिक डायोसेशन ट्रस्ट असोसिएशन लिमिटेड या स्वतंत्र भारतामध्ये नोंदवलेल्या संस्थेत एक हजार एकोणीसशे एकोणपन्नास तसेच तेराशे पंच्याण्णव ऑब्लिक एकोणीसशे एकोणपन्नास आणि तीनशे एकोणतीस ऑब्लिक एकोणीसशे पंचावन्ननुसार हस्तांतर करारनामे करून ते अधिकृत नोंदवून सदरील सर्व मिळकतीचा ताबा दिलाय. त्यानंतर बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट एकोणीसशे पन्नास अस्तित्वात आल्यानं नाशिक डायोसेशन कौन्सिल डी टू ही अस्तित्वात आली. नाशिक डायोसेशन कौन्सिल डी टू या संस्थेनं ख्रिस्ती समाजाच्या हितासाठी रास्तून ठेवलेली सदरील मिळकत ही ख्रिस्ती समाजाच्या राहत्या घरांसह जाणीवपूर्वक आणि हेतुपुरस्सर बांधकाम व्यावसायिक यांना हस्तांतरित करून समाजाचे मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. अजय श्रीवास्तव यानं सन दोन हजार तेवीस या सालामध्ये Nashik Diocesan Trust Association Private Limited या कंपनीच्या नावानं जाणीवपूर्वक आणि हेतुपुरस्सर समाजाच्या राहत्या घरांसह मिळकती बांधकाम व्यावसायिक यांना भाडेपट्टा करून देत हस्तांतरित केले. भारत सरकार कंपनी रजिस्ट्रार कॉर्पोरेट व्यवहार यांच्या एम सी ए पोर्टलवर उपलब्ध रेकॉर्डनुसार Nashik Diocesan Trust Association Private Limited या कंपनीचे नाव नसल्याचे लेखी पत्र दिलेले आहे. सरकारवाडा पोलीस स्टेशन प्रशासनाकडून या गंभीर प्रकरणाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. यामुळे ख्रिस्ती समाजामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं असून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. ख्रिस्ती समाजास न्याय मिळेल का? हा समाज न्याय मिळण्याच्या प्रतीक्षेत आहे. अमोल शिंदे, संकेत ओहोळ, कुणाल भंडारे, तिमथी दहातोंडे, निखिल साळवे, अभिजित माकवान, जॅक्सन भोसले, राहुल अडबळे, राहुल चव्हाण आदींनी आम्हाला न्याय मिळाला नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढून उपोषण करू, असा इशारा उपस्थित समाज बांधवांनी दिलाय.
काहीच म्हणणं नाही, ते कॉपरेटिव्ह आहे, परंतु त्यांना कुठून दबाव येतो का? कारण की अजय श्रीवास्तव काही लोकांना इथं आहेत, आमच्याकडं काही रेकॉर्डिंग्स आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की आम्ही सर्वोच्च पद जे आहे नाशिकमध्ये त्यांच्या संगती आम्ही हात मिळवणी केलेली आहे, असं त्याचं म्हणणं आहे. याच्यावरती माझा विश्वास नाही, परंतु जर का तसं काही असेल तथ्य की आजपर्यंत तो अरेस्ट झालेला नाही तर त्याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. ही कंपनी सगळ्यात पहिलं दोन हजार सोळा मध्ये हायजॅक झाली होती, त्याच्यामध्ये सात ऑब्लिक दोन हजार सोळा सरकारवाड्यामध्ये गुन्हा दाखल आहे. या अजय श्रीवास्तव हा हिस्ट्री शीटर आहे, याच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल आहे, ह्याला तडीपार सुद्धा केलेला होता.
हा एक्सटंट हॅबिच्युअल हार्डकोर क्रिमिनल असताना पोलीस प्रशासन त्याच्या विरुद्ध ऍक्शन घेताना का हलगर्जीपणा करती, हा एक क्वेश्चनेबल सब्जेक्ट आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, अजय प्रमोद श्रीवास्तवनी एका महिन्यामध्ये एका महिन्यामध्ये जवळजवळ चौदा सेल डीड केल्या शरणपूर विभागाच्या. जरी ती लीज डीड असेल त्याच्यावरती कॅप्शन, पण त्याच्यामध्ये सगळे अधिकार सेलचे दिलेले आहेत. कोणतीही लीज अग्रीमेंट तीस वर्षाच्या वरती असलं तर त्याला सेल डीड प्रेझ्युम करण्यात येते स्टॅम्प ड्युटीसाठी. त्यांनी ही जागा जी ट्रान्सफर डीड ती मध्ये दातोंडे म्हटले नाईन्टीन फॉर्टी नाईन आणि नाईन्टीन फिफ्टी फाईव्ह, त्याच्यामध्ये शेड्यूल टू मध्ये असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की ह्या जागा फक्त चर्च आणि चर्चेसच्याच कामासाठी उपभोगात येते. बिना धर्मदाय आयुक्ता छत्तीस मुंबई पब्लिक ट्रस्ट ऍक्ट त्याच्या सेक्शन थर्टी सिक्स नुसार चॅरिटी कमिशनरची परमिशन घेणं अनिवार्य असतं. सीपी साहेब जे ठरवतील ते. आता प्रत्येक एफ आय आर मध्ये सीपी साहेबांचा किती रुची असती हा पण प्रश्नार्थक भाग आहे. बस मला एवढं बोलायचं, अजून काही प्रश्न असतील तर सांगा.
नाही नाही पण नेमके अजय श्रीवास्तव कोण? राजकीय नेता आहे, एक बिल्डर आहे?
अशिक्षित माणूस आहे हा. ट्रस्टमध्ये पूर्वी अशिक्षित माणूस आहे, याला क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे, त्याचं क्वालिफिकेशन काहीच नाहीये, परंतु तो काही दिवस पूर्वीच्या ट्रस्टींच्या गाडीवरती चालक म्हणून काम करायचा, तेव्हा त्यांनी ट्रस्टची भरपूर माहिती घेतली. त्याच्यानंतर विपुल लाटेला तो दोन हजार चौदा पंधरा सालामध्ये भेटला. त्या विपुल लाटेने त्याला एनलाइट केलं की हा कसा फ्रॉड करायचा, आणि तो फक्त काही ख्रिस्ती लोकांना हाताशी धरून कंपनीचे मेंबर्स दाखवण्याचा प्रयत्न केला. त्या लोकांना पण त्यांनी फसवलं, त्यांचे नाव शेअर होल्डर म्हणून दाखवले, त्याच्या घरच्यांना सगळ्यांना शेअर होल्डर केलं. Accordingly he company is limited by guarantee, ह्याला शेअर होल्डर्स नाही. म्हणजे जर का कंपनीने काही जागा विकली तर ते पैसे फक्त शेअर होल्डर्स मध्येच डिस्ट्रीब्यूट करता येतात, ही प्रोव्हिजनच नाही कंपनी ऍक्टमध्ये. परंतु त्यांनी सगळं मेमोरँडम ऑफ असोसिएशन बदललं, त्याच्यानंतरून डायरेक्टरचे क्रायटेरिया बदलले, बळजबरी आमच्या ट्रस्ट ऑफिसचा ताबा पण घेण्याचा प्रयत्न केला. वारंवार जॅक्सन शरद भोसले यांनी पोलीस कमिशनरला पत्र पण दिले, पोलीस कमिशनरने त्याची दाद पण घेतली नाही. रचना विद्यालयाने पण पत्र दिले, रचना विद्यालयाची पण दाद घेतलेली नाहीये. हे चाललं काय तर हा आम्ही याच्या बाबतीमध्ये विशेष करून commissioner of police D C P यांच्या विरुद्ध हायकोर्टामध्ये रिट ऑफ सर्शुरारीमध्ये जाणार आहे, रिट ऑफ मॅन्डमसमध्ये, की आतापर्यंत तुम्ही त्याच्या विरुद्ध काय कारवाई केलेली आहे, काही नाही केलेली आहे आणि हलगर्जीपणा का झालेला.
नमस्कार, माझं नाव तिमती विश्वास दातोंडे. गेल्या पाच सहा महिन्यापासून शरणपूर परिसरामध्ये एक अ, समाजामध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झालेले. अजय श्रीवास्तव नामक या व्यक्तीने नाशिक Diocesan Trust Association Private Limited या कंपनीच्या नावाखाली एकशे वीस लोकांचे राहत्या घरासह मिळकती विक्री केलेल्या आहे. यामुळे पूर्ण समाज हा दहशतीत आलेला आहे. याबाबत मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये आणि सरकारवाडा पोलीस स्टेशनला दोन आणि मुंबई नाका पोलीस स्टेशनला एक असा एक गुन्हा नोंद आहे. याची चौकशी सरकारवाडा पोलीस स्टेशन यांनी जी चौकशी केलेली आहे ती खरंच स्तुतीपात्र आहे. त्यांनी जी चौकशी केली त्या चौकशीमध्ये बरेचसे मुद्दे बाहेर आलेले, पण गेल्या तीन महिन्यापासून ही चौकशी का थांबवण्यात आली हा एक मोठा प्रश्न आहे. सुरेश आव्हाड साहेबांना कोणी दबाव आणतं का, का राजकीय दबाव आहे का माननीय आयुक्त साहेबांचा दबाव आहे हे लक्षात येत नाही. पण अजय श्रीवास्तव यांच्या तोंडातून बरेचदा असं निघालेलं आहे की मी सी पी साहेबांना मॅनेज केलेलं आहे, माझं कोणीही काही करू शकत नाही. आणि परिसरामध्ये ज्यावेळेस या बातम्या अशा पसरल्या जातात तर समाज हा जास्त भयभीत होतो आणि ह्या भयभीतपणामुळं काल पूर्ण समाज जाब विचारायला अजय श्रीवास्तव यांच्या घरावर गेला होता. त्याला जाब विचारण्यासाठी गेला असता अजय श्रीवास्तव हा समोर आला नाही, हा पळून गेला. यांनी कोणत्याही समाजाचं समाजाला उत्तर दिलेलं नाहीये. आणि सरकारवाडा पोलीस स्टेशनकडून जी काही चौकशी थांबलेली आहे आणि जे काही एफ आय आर दाखल करण्यास टाळाटाळ करण्यात येते, यामुळं आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करू हा इशारा आज मी पोलीस प्रशासनाला देते प्रेस माध्यमातून. धन्यवाद.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.